नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी किरण संजय मसने तुमचा आनंददायी शनिवार उपक्रमामध्ये सहर्ष स्वागत करते. आनंददायी शनिवार उपक्रमाचा विषय आहे मुलाखत. आजच्या कार्यक्रमाला मुलाखतीसाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके, शिस्तप्रिय, शांतता व अर्थात सर्वांचे लाडके कोशारे सर यांचा मी आनंददायी शनिवार उपक्रमामध्ये सहर्ष स्वागत करते. मी पूर्वा मसने हिला विनंती करते की तिने मुलाखतीसाठी पुढे यावे.
नमस्कार, मी पूर्वा मनीषा राजाराम मसने. मी पुन्हा एकदा आनंददायी शनिवारमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते. आज मी तुमची मुलाखत घेण्यासाठी इथे आले आहे. तर मुलाखतीचा प्रथम प्रश्न असा आहे की तुमचे पूर्ण नाव काय?
माझे पूर्ण नाव प्रभाकर राजूभाई दशरथ कोशारे.
तर तुमचे शिक्षण कितीपर्यंत झाले आहे?
माझं शिक्षण प्रथम मी 12वीपर्यंत शिक्षण घेतलं, त्यानंतर D.Ed केलं आणि त्याच्यानंतर मी पुन्हा YCLकडून BAपर्यंत शिक्षण घेतलं.
सर, तुम्हाला या क्षेत्रात का यावंसं वाटलं?
खरं म्हटलं तर शिक्षण हे क्षेत्र अतिशय महत्त्वाचं क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये एक ज्ञान देण्याचं कार्य असतं आणि त्याच्यामुळे एक आनंद वेगळा असतो. त्यासाठी ज्ञानदान करणं म्हणजे दुसऱ्याला ज्ञान देणं, आणखी आपलं ज्ञान वाढतं, हा एक मुख्य उद्देश होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खेड्यापाड्यातून शिक्षण घेत असताना आणि एक नोकरीच्या शोधात असताना पहिले सुरुवातीला असं होतं की D.Ed केल्यानंतर लगेच शिक्षक म्हणून नोकरी मिळत होती.
सर, तुमचं शिक्षण पूर्ण करताना तुम्हाला काही अडचणी व समस्या आल्या असतील, जरी आल्या असतील तर तुम्ही एखादा अनुभव आमच्यासोबत शेअर करू शकता?
शिक्षण घेताना अनेक अशा अडचणी आल्या. सुरुवातीला आम्ही एका छोट्याशा खेड्यातून शिक्षण घेत होतो. ज्या ठिकाणी आम्ही एकच शिक्षक चार वर्गांना शिकवत होते, अशा ठिकाणी आम्ही शिक्षण घेऊन पुढे पाचवीच्या वर्गासाठी आम्ही हॉस्टेलला शिक्षण घेण्यासाठी गेलो आणि तिथं जात असताना आम्हाला अनेक अडचणी आल्या, कारण गावापासून दूर जाणं, पहिल्यांदा जाणं आणि तिथे पुन्हा आणखी आर्थिक चणचणी, ह्या गोष्टीला बऱ्याच गोष्टींना आम्हाला अडचणींना तोंड द्यावं लागलं. तरीसुद्धा आम्ही पुढे शिक्षण घेत या परत आज इथपर्यंत पोहोचलो.
हो. आणि या समस्यावर तुम्ही कशा प्रकारे मात केली?
आता समस्या भरपूर होत्या, कारण आर्थिक परिस्थिती म्हटली तरी खूप बेताची होती आणि शिक्षण घेण्यासाठी बाहेर गावी जायचं, तिथं हॉस्टेलला फुकट शिक्षण होतं, फक्त तिथं जायचं, शिक्षण घ्यायचं आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी जे काही आपलं नियोजन आहे किंवा जे ध्येय आहे ते पूर्ण करण्यासाठी एकच समोर लक्ष होतं.
हो. आणि तुमचं दिवसभराचं वेळापत्रक कसं आहे, म्हणजे कसं आहे?
आधीचं का आताचं? आत्ताचं. आत्ताचं जर दैनिक दिनचर्या म्हटलं तर सकाळी 6ला उठणे, आपलं बाकीचं इतर सगळं आवरून शाळेची पूर्वतयारी करणे आणि पुन्हा आपल्या शाळेच्या वेळात शाळेत येणे, दिवसभर पुन्हा विद्यार्थ्यांना शिकवणे, ज्ञानदान करणे आणि नंतर पुन्हा आपली शाळा सुटल्यानंतर पुन्हा आपल्या कौटुंबिक घरी परत जाणे.
या व्यतिरिक्त तुम्ही अजून कोणता असा छंद जोपासता आहात?
आधी म्हणजे याच्या आधी मला जरा असं वाचन किंवा गायन थोडंसं नवीन येते, कविता असेल वेगवेगळे याच्यात त्याचं मी छंद आणि खेळाचे पण असे म्हणजे विविध स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांना तयार करण्यास या गोष्टीमध्ये पहिल्यापासून आवड होतीच. ती आता कालांतराने कमी कमी होत गेली, तरी पण अजून ती जिथं जिथं वेळ मिळेल, संधी मिळेल, तिथं आपण त्याच्यात भाग घेऊन आपण त्या संधीचं सोनं करतो.
तुम्ही आम्हाला खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलं. तर तुम्ही आमच्या या आठवीच्या वर्गाला काही संदेश देऊ शकता का?
बघा, विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला फक्त एकच काम असतं की शिक्षण घेणे हेच एक काम असतं. कारण अदरवाईज आम्ही जेव्हा आज शिक्षक म्हणून जरी काम करत असताना आम्हाला भरपूर काही कामं असतात, पण जेव्हा विद्यार्थी हा शाळेत येतो फक्त त्याला शाळा किंवा विद्या ज्ञानार्जन करणं एवढंच एक मुख्य कारण असतं, काम असतं. कारण बरेचसे काम आपले घरातील जे काही घरातील मोठे व्यक्ती त्या करून घेतात. आपलं काम फक्त काय आहे की शिक्षण घेणं एवढंच एक ध्येय असतं. म्हणून आपण फक्त फोकस शिक्षणावरच केला पाहिजे, हेच महत्त्वाचं ध्येय आहे.
धन्यवाद सर, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या मुलाखतीसाठी इथे आला याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे.
Thank you. पुन्हा एकदा.